नमस्कार मित्रांनो, आज आपण औंढा नागनाथ इथे आलेलो आहोत आणि आज तारीख आहे पंचवीस नाही सॉरी तीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि दादांचं थोडं माळवं वगैरे आहे, थोडंसं उदरनिर्वाह माळव्याच्या बेसवरती दादा करतायत, बोलतील थोडं नाव वगैरे सांगा.
तीस चक्रधर शिवराम सोनूने, मुक्काम पोस्ट, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर सत्त्याण्णव अडतीस पंधरा सत्याहत्तर सत्याहत्तर.
तर यांना एक आपण बोर पॉईंट दिलेला आहे तीन लाईनवरती. मिनिमम अपेक्षित एक दोन सव्वा दोन इंच पाणी त्यांना मिळावं असा हा पॉईंट आहे. त्यापेक्षा वरसुद्धा मिळू शकतं, अर्धा इंच कमीसुद्धा मिळू शकतं किंवा एक दीड इंच शिल्लकसुद्धा मिळू शकतं, तसं काही नाही. पण दादांचा एक तीस गुंठ्यामध्ये माळवा आहे आणि त्यावरती सगळा उदरनिर्वाह सध्याचा चालू आहे. आणि अगोदर विहिरीचे कामं दादा बऱ्याच मोठ्या प्रमाणावर त्यांनी विहिरी केलेल्या आहेत. किती विहिरी केल्यात तुम्ही आत्तापर्यंत?
जवळपास तीन हजार विहिरी केली असतील मी.
तीन हजारापर्यंत.
हो.
तर मित्रांनो, आता जो काही रिझल्ट येणार आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि दादांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. तर आम्ही रात्रीला आलो होतो, दादांचे बरेच दिवसापासून फोन कॉल होते की आम्हाला पॉईंट बघायचा आहे, पण तो वेळ नव्हता आणि रात्रीला अचानक आमची गाडीसुद्धा खराब झाली आणि दादांकडे मुक्कामी राहायची वेळ आली. आता गाडी चालू झाल्यानंतर घरी जायचं आहे. चला, धन्यवाद. मित्रांनो नमस्कार. आज पाच मे दोन हजार चोवीस, मी पंजाब बचाटे पाटील, मुक्काम बोरी, पोस्ट सोनाटी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आज आपण हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ इथला बोरपॉईंट पाहणार आहोत, ज्याला जवळपास दोन इंच पाणी मिळालं आहे. आज मे महिना सुरू आहे, तरीसुद्धा चांगल्या प्रकारचं यश त्या महादेवाच्या कृपेनं या ठिकाणी औंढा नागनाथ या शिवतीर्थावर सुद्धा आलेलं आहे. आणि पहिल्या लाईनला अर्धा इंच, दुसऱ्या लाईनला सव्वा ते दीड इंच असं दोन इंचीच्या आसपास पाणी या शेतकऱ्याला मिळालं आहे. जमीन काही खूप नाही, एक माळव्यावरती उदरनिर्वाह या शेतकऱ्याचा चालतो. पाणी कमी पडल्यामुळे एक पॉईंट शेतकऱ्याला घेण्याची इच्छा होती आणि सिंगल पॉईंटसाठी मी एकशे वीस किलोमीटर गेलो. गेल्यानंतर काय मोठं काय भाडं वगैरे घेतलं नाही, पंचवीसशे रुपये शेतकऱ्याकडनं घेतले. गाडी खराब झाली त्या शेतकऱ्याच्या इथं जेवणं केले आणि सकाळी देवाचं दर्शन घेऊन आम्ही माघारी परतलो. काल पाच मेच्या रात्री हा पॉईंट झाला आणि चांगल्या पद्धतीचं यश या शेतकऱ्याला आलं आहे असं मला वाटतं. मित्रांनो, अपेक्षा खूप असतात. मी अडीच इंचापर्यंत सुद्धा पॉईंट दिलेला होता, म्हणजे अडीच इंच पा पाणी मिळेल, दोन ते अडीच इंच असं व्हिडिओमध्ये या मुलाखतीमध्ये तुम्ही ऐकलेला आहे. परंतु दीड ते दोन इंच पा पॉईंट हा कंटिन्यू सध्याच्या परिस्थितीमध्ये चालेल. शेतकऱ्याकडे छोटा पंप आहे, त्या त्यामुळे मोठा पंप जर टाकला तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ त्यांची मुलाखत देण्याचा प्रयत्न त्या शेतकऱ्याच्या मनावर शेवटी निर्भर असणार आहे. मुलाखत आली तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि बरेच शेतकरी बांधव नियमित फोन करतायत, परंतु प्रत्येकाचे फोन उचलणं शक्य नाही मित्रांनो, कामं असतात त्यामुळे प्रत्येकाचे फोन उचलणं होत नाही. एक विनंती करतो, रूटमध्ये तुम्हाला स्पेशल नंबर दिला जाणार आहे आणि आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये रूटसाठी नाव नोंदणीसाठी सुद्धा एक नंबर दिला जाईल. त्या नंबरवरती फोन करून तुम्ही तुमचं नाव लिहून देऊ शकता. ज्यांचा विश्वास आहे की बचाट्याच्या बेसवर आपला पॉईंट फेल गेला तरी चालेल, परंतु एक पॉईंट आपल्याला शोधायचा आहे आणि त्या परमेश्वराच्या कृपेनं आपल्याला पाणी लागू न लागू त्या ठिकाणी बोरवेल करायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी फोन करू शकता. आणि इतर वेळेला फोन करत असताना संध्याकाळी नऊ ते अकरा किंवा सकाळी नऊ ते दहा या वेळेमध्ये फोन करा. नक्की तुमचा फोन उचलण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.